व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला शुभ संध्याकाळ. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आजचा असा आहे की संध्याकाळचा व्हिडिओ आहे, तर पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आणि सगळ्यांना शुभ संध्याकाळ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असा आहे आणि ब्लॉग कंटिन्यू करत राहा, म्हणजे कसं की तुम्हाला दररोज माझे ब्लॉग दिसायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओचा मुद्दा असा आहे आपला की शेतकरी संपत चाललेला आहे. तर कसं संपत चाललेलं आहे मित्रांनो, ते आज तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, आपलं कसं झालं आहे, पहिलेच आपल्याला हवामान अंदाज म्हणजे पावसानं खूपच दडी मारलेली आहे. आपल्याला प्यायलासुद्धा पाणी राहिलं नाही, उन्हाळ्यामध्ये तर कत्ताच राहिलं नाही, पावसाळ्यामध्ये बी पाणी पडला नाही, माल वाळून गेला. तर कसं कसं होत गेलं मित्रांनो आपलं, तर आपली अशी व्यथा होत चाललेली आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्याला दुष्काळ तर असा पडला आहे की उन्हाळ्यातसुद्धा प्यायला पाणी नाही, तर हिवाळ्यातसुद्धा प्यायला पाणी नव्हतं आणि आता पण नाही उन्हाळ्यामध्ये. तर इथला कडक उन्हाळा चालला आहे. तर मित्रांनो, म्हणजे असं होत चाललं आहे की शेतकरी संपत चालला आहे. तर कसं संपत चाललं आहे ते आपण आज बघणार आहे. तर कुठं कुठं मित्रांनो आपल्या इकडं थोडंफार पाणी प्यायला निघत आहे, कुठं कुठं विहिरीमध्ये अजिबात पाणी नाही. तर शेतकरी आता रडायला मंजूर राहिला नाही मित्रांनो. तर संपत संपत आता कहोर लोक चालणार आहे शेतकरी, ते आपण आता पुढं पाहणार आहे. तर दुसरी गोष्ट आहे मित्रांनो आपल्या शेतकऱ्यांची दुसरी गोष्ट, कापसाला भाव नाही. पुन्हा तूर <clears throat> कापसाला म्हणजे कापसाला भाव नाही. सोयाबीनला विचार करा मित्रांनो, सरकारची निवडणूक येते नुसती, निवडणूक आल्यानंतर सरकार अजिबात मालाला भाव नाही. कापसाला तुम्ही 6,000 भाव आहे, 7,000 भाव आहे आणि सोयाबीनला 8,000 भाव आहे नुसता. एवढाच भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळतो आहे मित्रांनो. 8,000सुद्धा भाव देत नाही कापसाला आणि सोयाबीनला 2,000, 2,500, 3,000 असा भाव चालू आहे. तर तुम्ही सांगा मित्रांनो, शेतकरी किती संकटात सापडला आहे आता. पुन्हा दुष्काळ पडलेला आहे, शेतकऱ्यांना अन्नपीठ नाही, आता खाणार काय शेतकरी. पुन्हा माल पण उरला नाही मित्रांनो, माल असून घरामध्ये ठेवून दिला आहे, करणार काय शेतकरी. पाणी नाही, पुन्हा भाव नाही, आता कसं होईल शेतकऱ्यांचं, तुम्ही नक्की कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, असं आहे शेतकऱ्यांची अशी दैन चाललेली आहे. तर मित्रांनो, तरी तसं जर म्हणलं तर कुठं मोठं शेतकऱ्यांना दुष्काळ आता कुठं मोठं 10,000 रुपये पडलेला आहे. तर शेतकऱ्यांना मित्रांनो अजून गरज आहे, काय करणार, शेतकरी संपून चालला आहे मित्रांनो. कुठं आपल्या आरक्षण नसल्यामुळे आपल्याला कुठे नोकरी पण लागत नाही. आपला एक मुलगा एक एक मार्कावून जातो, दोन दोन मार्कावून जातो. तर काय होणार शेतकरी, म्हणजे असंच मित्रांनो एक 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 माणूस आपला शेतकरी संपत चाललेला आहे. काय करणार, सरकारची मदत नाही. तर अशी मदत जर असती तर आपण आज झेंड्यावर पोहोचलो असतो. तर काय करणार तुम्हीच सांगा आता, आपल्याकडं मदत राहिली नाही कोणची, तर कसं होणार, तेच आपल्या आजच्या शेतकरी ह्याच्यामध्ये राहिलं आहे. तर <clears throat> मित्रांनो, माझं असं आहे की आपल्याला काहीतरी मदत मिळाली पाहिजे, शेतकरी संपवला नाही पाहिजे. तर मित्रांनो, कुठं कुठं खायला नसल्यामुळे लोकं भिकं मागतात, काय करणार, शेतकऱ्यापासून उरलंच नाही काही आता खताच्या गोण्यासाठी, बियाणं आणण्यासाठी. पुढे आता मे लागला आहे, जूनमध्ये तर पेरणी मित्रांनो 1 महिना बाकी राहिला, तर पाणी पडतो की नाही त्याची फिकार आहे, ढोरांना चारा नाही, यंदा पाणीच नसल्यामुळे इतकी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे, काय सांगू तुम्हाला. व्हिडिओ पूर्ण बघा. तर सांगत जर गेलं मित्रांनो तर व्हिडिओ आपला 50 मिनिटाचा होऊन घेईल. काय सांगा तुम्हाला, अशी शेतकऱ्यांची व्यथा येऊन दिलेली आहे. तर मित्रांनो, मी अजून सांगायचा प्रयत्न करील, पण माझं असं म्हणणं आहे की आता इथंच व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला मग भेटूया एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला मग. तर मित्रांनो, माझ्याकडं थोडं जाण्याचं, आता शेतामध्ये जाण्याचं, ढोरं बांधायचं काम आहे. शुभ संध्याकाळ.